आपण बघितलं तर जे महामंडळाच्या निधीबाबत आपण प्रश्न उपस्थित करताय, मात्र राज्य सरकारकडून त्याला कुठलंही उत्तर दिलं जात नसलं दिसते. काय सांगायचं?
मी गेली 8 दिवस झाले या महाराष्ट्रामध्ये आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातींचे, ओबीसींचे, एसबीसींचे, बलुत्याचे, आलुत्याचे, गावगाड्यातल्या ज्यांच्या बाबतीमध्ये सोशल इनजस्टिस झाला त्या लोकांना मंडल आयोग या देशात लागू झाला. देश आज तरक्की करतोय, देश आज विकास करतोय, पण या गावगाड्यातल्या लोकांना आजही वसतिगृह उपलब्ध होत नाही, एखाद्या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध होत नाही, त्यांना अनुदान मिळत नाही. आणि हाच जातीवादी अजित पवार मात्र सारथीला हजारो कोटी रुपयांचा निधी देतो, महाज्योतीला पैसे देताना हात आकडता घेतो. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून हजारो कोटी कर्ज दिलं जातं, त्याचं व्याज शासन 5,000 6,000 कोटी रुपये भरतं, पण आमच्या वसंतराव नाईक महामंडळाला पैसे मिळत नाहीत, गोपीनाथराव मुंडे कल्याण मंडळाला पैसे मिळत नाहीत, अहिल्यादेवी शेळीमेंढी महामंडळाला पैसे मिळत नाहीत, अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाला पैसे मिळत नाहीत, आदिवासी विकास कल्याण मंडळाला पैसे मिळत नाहीत. हे महाराष्ट्र चोरांचं, दरोडेखोरांचं, कारखानदारांचं आहे. गावगाड्यातली आम्ही माणसं मात्र जिथल्या तिथं आहे. पावसाशी सामना कर, जंगली श्वापदाशी सामना कर, काबाड कष्ट कर. लेकरं बाळ, छोट्या छोट्या मुली आपल्या मळ्यातून गावापर्यंत शाळेला येतात, त्यांच्या प्रवासाची सोय नाही, त्यांना दर्जेदार शिक्षण नाही. या सगळ्या गोष्टींकडे मी या महाराष्ट्राचं लक्ष वेधू इच्छितोय.
सर, अमोल मिटकरी म्हणतात की लक्ष्मण हाके हे ओबीसीचे नेते कवापासून झाले?
तुझ्या सर्टिफिकेटची आम्हाला गरज काय? तू माझ्याबरोबर गावगाड्यामध्ये थोडंसं फिर, तुला गावातलं लूत भरलेलं गर्दुल्ल कुत्रं सुद्धा ओळखत नाही. या भाषेमध्ये मला उतरावं लागतंय कारण तुझी भाषा त्या पद्धतीची आहे. अजितदादा पवार महाराष्ट्राच्या राजकारणाचा पोत घसरवणारा हा अमोल मिटकरी ब्रिगेडी छाप, या ब्रिगेडी छापला जोपर्यंत मोकळा सोडाल तोपर्यंत अजित पवार नावाचा कारखानदार, दरोडेखोर, या महाराष्ट्राच्या तिजोरीवर डल्ला मारणारा चोर तुम्हाला मी घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
ज्या विधानसभेमधून आहे ना अमोल मिटकरी हे आमदार झाले आहेत, ते ओबीसीच्या मतावर आमदार झाले आहेत. तिथलचा ओबीसी समाजामध्ये आता सध्या एकच चर्चा आहे की अमोल मिटकरी अशा प्रकारे लक्ष्मण हाकेला वक्तव्य करत आहात, तर त्यामध्ये आता वेगळ्या प्रकारे एकजूट होत आहे. काय सांगाल तुम्ही?
हे बघा, अमोल मिटकरीच्या गावामधल्या ग्रामपंचायत सदस्य बॉडीचे सरपंचाचे मला फोन आलेले आहेत की तुम्ही माझ्या गावामध्ये या, तुम्ही आमच्या गावामध्ये या. हा काय गर्दुल्ला छाप आहे, हा काय माकड छाप आहे, याचे काय उद्योग आहेत, हा घासलेट चोर आहे, हे त्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. वेळ पडेल तर मी त्या गावामध्ये जाईल आणि संपूर्ण महाराष्ट्राला या अजितदादा पवारच्या प्रवक्त्याची, वरिष्ठ सभागृहात आमदार म्हणून निवडलेल्या माणसाची लायकी दाखवून देईल.